सांगली रेल्वे स्थानकातील पादचारी पूल नसल्यामुळे सांगलीत प्रवासी तसेच म धक्क्यावर काम करणाऱ्या कामगार व समाजाच्या जीवाला मोठा धोका आहे. त्यांना रोज रेल्वे रूळ ओलांडून जीवघेणा प्रवास करावा लागतो. विकासाच्या मार्गावर नेण्याऐवजी सांगलीचे रेल्वे स्थानक अधोगतीच्या मार्गाने नेण्याचा प्रयत्न वारंवार केला जातोय. रेल्वे स्थानकावरील सर्व प्लॅटफॉर्मवर पादचारी बनवण्याचे आश्वासन देऊनही मध्य रेल्वेने पुन्हा सांगलीच्या पादचारी पुलाची अर्धी दाढी करण्यातच धन्यता मानली आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक चार व पाच साठी तांत्रिक कारणे पादचारी पुलाच्या कामावर फुली मारण्यात आली आहे. त्यामुळे प्रवासी संघटनांकडून संताप व्यक्त केला जात आहे. कोट्यावधी रुपये खर्च करून बांधलेले प्रवासी प्लॅटफॉर्म चार व पाच अद्याप प्रवासी गाड्यांसाठी वापरण्यात येत नाहीत. पुणे लोढा रेल्वे मार्गाचे दुपदरीकरण होऊनही सांगली स्टेशनवर क्रॉसिंगची कसरत करावी लागते. तसेच सांगली स्थानकावर पादचारी पूल नसल्याचे कारण देऊन नवीन गाड्या सुरू करण्यास रेड सिग्नल देण्याचा रेल्वे अधिकाऱ्यांचा खेळही दुसऱ्या बाजूला सुरू आहे. सांगली रेल्वे स्थानकावर प्लॅटफॉर्म एक, दोन व तीन वरील पादचारी पुलाचे काम मार्चमध्ये चालू झाले. पण ते चार व पाच वर पादचारी पुलाचे काम तांत्रिक कारण देत बंद आहे. नवीन डॉट कॉम उभे राहून पाच महिने उलटले असले तरीही अद्याप पादचारी पूल उभारला नाही. प्लॅटफॉर्म पाच वर पादचारी कोण नसल्यामुळे दिल्ली, राजस्थान, गुजरात, ऋषिकेश, हरिद्वार, पटना, प्रयागराज, पुणे, मुंबई येथून येणाऱ्या एक्सप्रेस गाड्यांना विनाकारण क्रॉसिंगची कसरत करावी लागते. प्लॅटफॉर्म क्रमांक एक किंवा दोन वर त्या गाड्यांना आणावे लागत आहे. सांगली स्थानकावर प्लॅटफॉर्म पाचवर पादचारी पूल मध्य रेल्वेने लवकरात लवकर पूर्ण करावा, जेणेकरून सांगली रेल्वे स्टेशनवरून नव्या दहा ते पंधरा नवीन गाड्या सुरू होतील. त्यामुळे सांगली जिल्ह्याचा संपर्क वाढवून कृषी, व्यापार, औद्योगिक, शैक्षणिक आणि वैद्यकीय क्षेत्राला चालना मिळेल. यासाठी मध्य रेल्वेच्या पुणे व मुंबई विभागातील अधिकाऱ्यांना संपर्क साधून सांगली रेल्वे स्टेशनचा पादचारी पूर्ण लवकर पूर्ण करण्याची मागणी सांगलीच्या समस्त नागरिकाकडून आणि प्रवासी संघटनेकडून करण्यात येत आहे.